बोलो भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान।
माझं नाव लक्ष्मी भरत मस्के. माझे मिस्टर 99च्या कारगिल लढाईमध्ये शहीद झाले. जेव्हा सरकारने आम्हाला नोकरी वगैरे देतो म्हटले, तेव्हा आमचे मुले लहान होते आणि नोकरी करण्यासारखे हे नव्हते. आता मुलं मोठे झाले तर आणि सरकारने आम्हाला एक सरकारी नोकरी द्यावं. मुलं आता शिकलेले आहेत, मुलांच्यासाठी थोडे नोकरी आम्हाला सरकारी नोकरी द्यावं असं आमची इच्छा आहे. कारण सरकारने आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की एक सदस्याला नोकरी देतो म्हणून आणि तो आम्हाला साईट देतो, जमीन देतो म्हटलेलं, पण आम्हाला काय अजून काही मिळालेलं नाही आहे. आता आम्ही साईट द्या म्हणून सरकारला सांगितलं, पण त्यांनी आम्हाला काय अजून दिलेलं नाही आहे. निवेदन आम्ही सैनिक बोर्ड थ्रूच द्यायला पाहिजे होतं. आम्ही सैनिक बोर्ड थ्रूच दिलेलं आहे निवेदन साईटसाठी, पण अजून काय आम्हाला उत्तर आलेलं नाही आहे. नाही, तिकडं काय नाही दिलं अजून.